छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
त्या अत्यंत घृणास्पद आहे, हे देशावर चाललेलं आहे. परंतु काही लोकांनी आता काल सुद्धा गडहिंग्लजमध्ये स्टेटस लावण्यावरनं वाद निर्माण झाला, कोल्हापुरात झाला, इचलकरंजीत झाला. इकडं सुद्धा जर ही वृत्ती थोपावं लागली तर आपण हिंदू म्हणून गप बसण्यात काय अर्थ नाही. मी आजही एक निवेदन केलंय की आता ज्या मशिदी आहे त्याच्यात बाहेरची मंडळी येऊन आपल्याला प्रशिक्षण म्हणून लोक इथं स्थायिक व्हायला लागले किंवा इथल्या मुस्लिम काही तरुणांना नेऊन बाहेर ट्रेनिंग दिलं जातंय, इकडं सुद्धा ही परिस्थिती निर्माण व्हायला लागली. त्यामुळं बारकाईनं सगळ्यांनी जागरूक राहून हिंदूंनी सगळ्या एकत्र येऊन आपण त्या पद्धतीचं हिंदू एकजूट करायला पाहिजे. कारण आता आपण बघतोय कोल्हापुरात सुद्धा पाकिस्ताननं मॅच जिंकली की फटाकडे उडायला लागल्यात. मिरजेत तर आपण ओपन अफजल खान शिवाजी महाराज अफजल खानाचा वध करतात ते पोस्टर लावू शकत नाही, लगेच दंगल होते. ही परिस्थिती इकडं पण चालली. त्यामुळं हिंदू एकत्र येणं, हिंदुत्ववाद प्रखर सगळ्यांनी स्वीकारणं गरजेचं आहे. काश्मीरमध्ये चुनता केली काय बघून त्यांनी गोळ्या घातल्या, अत्यंत घाणेरड्या पद्धतीचं हे चाललंय. त्यामुळं आपण सर्वांनी जागरूक राहून.
बापू, या की सिनियर इकडे या. पुढे.